हॅलो फ्रेंड्स, नमस्कार. स्वागत आहे आपला एका नवीन छान आणि माहितीपूर्ण अशा व्हिडिओमध्ये. व्हिडिओ स्किप न करता बघा, खूप असा छान माहितीपूर्ण व्हिडिओ आहे. तर चला आता व्हिडिओकडे वळूया. गुडघे कंबर खूपच दुखते का तुमचे? तर खचून कॅल्शियम देणारे पाच व्हेज पदार्थ खा, हाडांना येईल ताकद आणि फिट राहाल. एक, कॅल्शियम एक असं खनिज आहे ज्याची हाडांना भरपूर आवश्यकता असते. हार्टची फंक्शनिंग, मांसपेशींचे कार्य व्यवस्थित होण्यासाठी कॅल्शियम फार महत्त्वाचे असते. यामुळे रक्तदाब आणि हार्मोन्सचा स्तर नियंत्रित होण्यास मदत होते. दोन, याशिवाय पेशींमध्ये रक्तसंचार व्यवस्थित होतो. शरीरातील कॅल्शियम कमतरता भासल्यास अनेक आरोग्यासंबंधित समस्या उद्भवू शकतात. काही असेच आहेत ज्यांच्या सेवनाने शरीरातील कॅल्शियमची कमतरता दूर होण्यास मदत होईल. तीन, दूध, दही आणि पनीर यासारख्या उत्पादनांमध्ये कॅल्शियम मोठ्या प्रमाणात आढळतो. याच्या सेवनाने शरीरावर सकारात्मक परिणाम होतो. चार, अन्न कॅल्शियमपासून तयार केले जाते. काही फोर फोर्टिफाईड फूड्सच्या प्रति सर्विंगमध्ये जवळपास शंभर मिलीग्रॅम इतके कॅल्शियम असते. पाच, डेअरी उत्पादनांव्यतिरिक्त शेंगा कॅल्शियमचा चांगला स्रोत आहे. सॅल्मनमध्ये व्हिटॅमिन डी असते, ज्यामुळे शरीराला जा शरीराला जास्तीत जास्त कॅल्शियम मिळण्यास मदत होते. अर्धा कप डबाबंद बेक्ड बीन्समध्ये जवळपास साठ मिलीग्रॅम कॅल्शियम असते. बीन्समध्ये भरपूर फायबर्सही असतात. सहा, अंजीर चवीला गोड असून कॅल्शियमने परिपूर्ण आहेत. दोन अंजीरमध्ये जवळपास सत्तावीस मिलीग्रॅम कॅल्शियम असते. हे फळ एक प्राकृतिक स्वीटनर आहे आणि रिफाईंड शुगरसाठी एक चांगला पर्याय आहे. सात, पिकलेली केळी, पालक, कोलार्ड ग्रीन यासारखा कॅल्शियमचा चांगला स्रोत आहेत. पिकलेल्या केळीमध्ये दुधाच्या तुलनेत अधिक कॅल्शियम असते. एकशे सत्याहत्तर मिलीग्रॅम प्रति कप असते. या पालेभाज्या हृदयरोग, कॅन्सर आणि सूज कमी करण्यास मदत करतात. जर तुम्हाला आजचा व्हिडिओ आवडला असेल तर व्हिडिओला लाईक करा, शेअर करा आणि चॅनलवरती नवीन असाल तर चॅनलला सबस्क्राईब करून बेल आयकॉनचं बटन प्रेस करून ठेवा, म्हणजेच तुम्हाला पुढच्या व्हिडिओचं नोटिफिकेशन सर्वात आधी तुमच्या मोबाईलवरती येईल. धन्यवाद. भेटूया पुढच्या नवीन व्हिडिओमध्ये. तोपर्यंत बाय बाय, टेक केअर, काळजी घ्या.